नमस्कार शेतकरी मित्रांनो, श्री साई डेअरी फार्ममध्ये तुमचं स्वागत आहे आणि राहुल भाऊ आपल्या बरोबर आहे आणि त्यांच्या आधी ताज्या म्हशीची दावण आहे. ते एक नंबर क्वालिटीच्या म्हशी त्यांच्या आज दावणीवर उपलब्ध आहे विक्रीसाठी. तर कॉन्टॅक्ट करूया आणि आपण त्यांच्याशी जाणून घेऊ किती म्हशी आहेत. नमस्कार राहुल भाऊ.
नमस्कार दादा.
दादा, किती म्हशी आहेत आज?
आज 10-12 म्हशी होत्या दादा.
10-12 म्हशी होत्या विक्रीसाठी. तर एक नंबर क्वालिटीच्या म्हशी आहेत, सगळ्या गोठ्यावर जाणाऱ्या म्हशी आहेत.
सगळ्या सगळ्या टॉप क्वालिटीच्याच म्हशी ठेवतो दादा आपण.
हां हां तर दादा, हिचं काय रेट सांगितलं ही जी उभं आहे?
दादा, हे मोठ्या मापाची म्हैस आहे. हिचे सांगायला 1,30,000 आहे.
हा, किती?
तिसऱ्या वेताला म्हैस आहे. म्हैस 16 ते 17 लिटर दूध दूध पिळेल म्हैस.
16 ते 17 लिटर.
एक 8 दिवस बाकी आहे तिचे. 8 दिवसाच्या आतमध्ये खाली होईल म्हैस.
तर किंमत?
तिथे सांगायला 1,30,000 आहे दादा, पण समोर आल्यानंतर 1,20,000 रुपयाला म्हैस फायनल.
कमी जादा? फायनल होईल. दादा, पुढची?
ही टॉप क्वालिटीची रिंग पारडी आहे साहेब.
हां हां तर हिचं काय सांगितलं?
ही आता सध्या तिसऱ्या वेताला आहे.
हां हां
एक हिचे पण एक 8 दिवसाच्या आत खाली होईल. 8-10 दिवस बाकी आहे त्या म्हशीचे. म्हशीचे सांगायला 1,25,000 रुपये.
फायनल फायनल बोला दादा.
फायनल 1,10,000 रुपयाला म्हैस फायनल.
1,10,000ला फायनल होणार आहे. तर दादा, ही बसलेली म्हैस?
ही बसली आता सकाळपासून म्हशी उभ्याच्यात सगळ्या. आता म्हशीचे सांगायला 1,15,000 रुपये.
1,15,000 रुपये
मुर्रा म्हैसांमध्ये म्हैस.
किती वेळ येतं ते?
तिसऱ्या वेताला आहे सध्या म्हैस.
तिसऱ्या वेळात ते मुरा मासांमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट दिलेला आहे स्क्रीनवर, तुम्ही म्हैस बघा आणि समोर आल्यानंतर आपल्याला अशाच क्वालिटीचा माल बघायला भेटेल. हा माल
समोर आल्यानंतर याच्यापेक्षा चांगल्या किंवा अशा पण शेतकऱ्यांना एक खात्री देतो मी की आपल्या दावणीवरती आल्यानंतर शेतकरी खुश होऊन जातो आणि भरपूर दुधाच्याच म्हशी खरेदी करून घेऊन जातो.
दादा, हिची काय सांगितली उभं राहिली?
ही म्हैस तिसऱ्या वेताला आहे दादा.
हा, हिची किंमत?
म्हैस मोठ्या मापाची आहे. म्हशीचे सांगायला 1,30,000 रुपये.
1,30,000 रुपये.
1,20,000 रुपयाला ही म्हैस फायनल होईल.
दूध किती काढीन बरं?
दूध काढीन एक 14 ते 16 लिटरच्या आसपास दूध काढीन.
14 ते 16 लिटरच्या आसपास दूध.
14 लिटर 100%, 100% म्हैस आणि तेवढंच दूध काढलं पाहिजे म्हशीने.
चालतंय दादा, ही पुढची?
आता ही म्हैस थोडी क्रॉसमध्ये, सुरत क्रॉसमध्ये म्हैस जरा दुग्गलमध्ये.
हां हां हां
म्हशीचे सांगायला 95,000 रुपये, 90,000 रुपयाला फायनल होईल म्हैस.
95,000 रुपये. मित्रांनो, ही म्हैस तुम्हाला जर दूध खाण्यासाठी घ्यायची असेल शेतकऱ्याला तर
काही शेतकऱ्यांना का कमी रुपयात घ्यायची असेल चांगली म्हैस तर एकदम बोला ना.
एक बोलू का शब्द? 85,000 रुपये फायनल करावं लागेल.
नाही, 95,000 सांगितले होते पण 90,000ला फायनल होईल म्हैस.
90,000ला.
90,000 100% फायनल.
दूध किती देईन, दूध किती देईन दादा ती?
दूध देईन ते आपलं 10-12 लिटरच्या आसपास दूध चालून येईल.
मित्रांनो, घरी खायला जर घ्यायची असेल तर जमतंय. आता ही बघा समोरची, काय सांगितली, कोणत्या जातीची?
ही मुर्रा मासन क्वालिटी मध्येच आहे ही पण. या म्हशीला एक 10-12 दिवस टाइम आहे अजून, म्हणजे 8 दिवस टाइम आहे सरासरी.
काय सांगितलं मग हिचं?
हिचं सांगायला 1,30,000 रुपये तिचे पण.
कमी जादा?
ही म्हैस 1,05,000 रुपयाला येईल.
किती दिवस टाइम आहे?
हिला एक 8 दिवस टाइम आहे. कसं होतं, शेतकरी आल्यानंतर एक व्यवहारामध्ये एक 10-15 हजार रुपयाचा डिफरन्स सांगूनच किंमत सांगितली जाते.
हां हां हां
मग त्या हिशोबात मग किंमत सांगितल्यानंतर मग 10, 15, 20 हजाराच्या डिफरन्समध्ये मग त्या तिथं व्यवहार होतो. समजा 1,20,000 किंमत सांगितली तर 1,05,000, 1,10,000 असा 1,07,000 या हिशोबात व्यवहार होतो म्हशीचा.
चालतंय दादा, पुढच्या हिचं काय सांगितलं?
तिचे सांगायला 1,25,000 रुपये दादा.
किती वेळ येतात ही?
म्हैस तिसऱ्या व्याताला आहे. आणि म्हशीचं अशी एक खासियत आहे का म्हैस 18 लिटर दूध पिळते.
18 लिटर आपल्या घरी पिळलेली का?
जंगलची म्हैस आहे.
जंगलची म्हैस 18 लिटर म्हणतात ते. तुम्ही समोर आल्यानंतर चेक करून घेऊ शकता.
आल्यानंतर आपण दोन टाइम म्हणजे शेतकऱ्यांना म्हैस पिळून देतो.
हा हा
आल्यानंतर, कारण की आपलं सांगणंच असतं, एक जेवढं दूध सांगितलं तेवढंच दूध निघणार. वेलेले असेल तर आपण त्यांना दोन टाइम पिळून देतो. आणि तशी सोय पण आपण करतो, कारण की शेतकरी आडमध्ये येतात. आडमध्ये आल्यानंतर त्यांना जनावर उपलब्ध करून देणं किंवा राहण्याची, खाण्याची व्यवस्था सगळे आपण इथं घोडेगावपासून एक 4 किलोमीटर अंतरावर शनी देवस्थान आहे. आपण सगळी गिरायकाची सोय शेतकऱ्यांची तिथं करत असतो.
चालतंय दादा. आता या दोन म्हशी आहेत या.
आता ही जाफर क्वालिटीची म्हैस.
हा हा
ही म्हैस विली, म्हैस अर्धी खाली केलेली.
अर्धी पिळलेली का?
हो, म्हैस काढून 14 लिटर दूध.
हा हा
म्हशीचे एक 8 लिटर खाली केली म्हैस.
खाली काय पार्टीचे का?
खाली पारडी रेड आहे, टोनगे आहे.
हा का? हा हा
म्हशीचा पण म्हैस प्युअर क्वालिटीची.
बरं, हिचे काय सांगितलं रेट मग?
हिचे सांगायला 20,000 रुपये, कारण की इथं चौथं वेत आहे आता सध्या.
हा हा 1,20,000.
त्याच्यामुळे रेट पण कमी आहे. 1,20,000. आल्यानंतर, समोर आल्यानंतर म्हैस 1,10,000 रुपयाला फायनल होईल.
फायनल होईल. तर ही जाफर म्हैस आहे. आपल्या सगळ्या बाकी मोरा म्हशी होत्या. तर दादा, कॉन्टॅक्ट नंबर द्या ना आपला.
म्हैस म्हणजे खास म्हणजे म्हैस काठेवाडीची म्हैस आहे.
हा, कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
नंबर 8087239542. नाव राहुल आदिनाथ पेठे, राहणार घोडेगाव प्रॉपर, अहिल्यानगर.
चालतंय दादा, धन्यवाद. आपली ही दावण बघितली मित्रांनो. तुम्हाला जर म्हशी खरेदी करायचं असेल
ते बाया मागून पण दाखवा. आणि आल्यानंतर आपण शेतकरी आल्यानंतर आपण नाराज करत नाही शेतकऱ्यांना, कारण की कसं होतं, इतक्या लांबून आपल्या भरोश्यावर शेतकरी येतात आणि नाराज झाल्यानंतर मग आपल्याला पण आवडत नाही. त्याच्यामुळे आपण एक 2-3 हजार मागं पुढं पण शेतकऱ्यांना देऊन टाकतो, नाराज ठेवत नाही.
म्हैस देऊन टाकतो. मित्रांनो, जर खरेदी करायचं असेल तर तुम्ही घोडेगाव म्हैस बाजारात संपर्क करा आणि येऊन म्हशी खरेदी करा. म्हशी तुम्ही एकदा मागून पाहून घ्या. सगळ्या म्हशीची ठेके.
ही म्हैस बघू शकता मित्रांनो. ही म्हैस 18 लिटर दूध पिळणारी म्हैस आहे.
18 लिटर दूध पिळणारी म्हैस.
म्हैस शेप तुटलेली आहे म्हशीची, पण काय अडचण नाही.
हा हा
म्हैस गॅरंटी 18 लिटर पिळलेली म्हैस.
18 लिटर पिळलेली म्हैस.
ही म्हैस तुम्हाला 1,15,000 रुपयाला फायनल.
फायनल होईल मित्रांनो. अशा प्रकारे जर खरेदी करायचं असेल तर राहुल भाऊकडे येऊन तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
रुपयाला फायनल.
म्हशीचा ठेका पहा समोर. अशाच म्हशी क्वालिटीच्या तुम्हाला अवेलेबल होऊन जातील.